सर्वांना नमस्कार. Vidyanjali पोर्टलवरती आपली शाळा लॉग इन कशी करावी, लॉग इन केल्यानंतर आपल्या शाळेची साहित्यांची मागणी कशा पद्धतीने नोंद करावी याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या डेस्कटॉप किंवा लॅपटॉपच्या गुगल क्रोम हे जे ब्राउझर आहे ते आपण ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपण Vidyanjali पोर्टल असं टाईप केल्यानंतर Vidyanjali portal ministry of education अशा पद्धतीने ही लिंक आपल्याला दिसेल. त्याच्यावर आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला लॉग इन पेज ओपन झालेलं दिसेल आणि आपल्याला उजव्या कोपऱ्याला हिरव्या रंगामध्ये लॉग इन जे काही बटन दिसतंय त्याच्यावर आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला तीन प्रकारच्या टॅब आपल्याला दिसतील. त्याच्यापैकी आपल्याला स्कूल लॉग इन करत करायचं असल्यामुळे आपण स्कूल हे सिलेक्ट करायचं आहे. स्कूल हे याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन पेज ओपन झालेलं दिसेल. याआधी मी माझ्या शाळेची नोंद शाळेचं लॉग इन केलेलं असल्याने त्या पद्धतीने हे लॉग इन पेज आपल्याला ओपन झालेलं दिसेल. त्याचा पासवर्डसुद्धा मी केलेला आहे. त्या जर एखाद्या शाळेने लॉग इन केलं नसेल, रजिस्ट्रेशन केलं नसेल तर सर्वप्रथम आपण लॉग इन पेज वरती आपण युडायस कोड आपण टाईप करून घ्यायचा आहे. युडायस टाईप केल्यानंतर त्याच्याखाली उजव्या कोपऱ्याला एक चेकबॉक्स दिसतो आहे आणि log in with O T P याच्यावर क्लिक करून आपल्या युडायसला जो काही आपला मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती तो ओ टी पी जाईल आणि त्या ओ टी पीच्या सहाय्याने सुद्धा आपण लॉग इन करू शकतो. पण मी माझ्या शाळेचं ओ टी पीच्या सहाय्याने मी लॉग इन केलेलं आहे आणि पासवर्डसुद्धा रिसेट करून घेतलेला आहे. त्या पद्धतीने मी पासवर्ड टाकून त्यानंतर खाली जो काय कॅप्चा कोड आहे, कॅप्चा कोड आता मी टाईप करून घेतो आहे. कॅप्चा कोड टाईप झाल्यानंतर सबमिट हे जे बटन आहे त्याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला हे पेज ओपन झालेलं दिसेल. त्याच्यामध्ये आता मला माझ्या शाळेचे शाळेसाठी साहित्यांची मागणी करायची आहे. त्याच्यासाठी मी डॅशबोर्ड डाव्या कोपऱ्याला जे काही सब टॅब दिलेले आहेत त्याच्यापैकी ॲसेस्ट मटेरियल अँड इक्विपमेंट ही डॅशबोर्डच्या खाली दोन नंबरची जी टॅब आहे त्याच्यावरती मी क्लिक करतो. त्या ॲसेस्ट मटेरियल इक्विपमेंट या टॅबवरती मी क्लिक केल्यानंतर मला साहित्य नोंदणी करण्यासाठी आता खाली बघा, मी माझ्या शाळेची याआधी साहित्यांची नोंद केलेली आहे, ती आता खाली दिसते आहे, लिस्ट दिसते आहे. पण आता आपल्याला नोंदणी करायची असेल तर आपण काय करायचं, डाव्या को उजव्या कोपऱ्याला सॉरी उजव्या कोपऱ्याला ऑरेंज रंगामध्ये प्लसचं जे चिन्ह आहे त्याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक डायलॉग बॉक्स ओपन होईल नोंदणीसाठी. आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याला सूचना आहे की डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर हे जे काही थीम आहे या अंतर्गतच आपल्याला शाळेची नोंदणी करायची आहे. म्हणून आपण या डायलॉग बॉक्सवरती डायलॉग बॉक्स आहे त्याच्यामध्ये पहिलं जो आहे ॲसेस मटेरियल कॅटेगरी, याच्यामध्ये डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर हे आपण निवडून त्यानंतर पुढचं जे आहे ॲसेस मटेरियल नेम, त्याच्यामध्ये आपण आता जी काही मटेरियल लागणार आहे आपल्या शाळेला ती लिस्ट दिलेली आहे. त्याच्यापैकी मी पहिलं जे आहे कोडिंग लॅब ही माझ्या शाळेसाठी आवश्यक आहे म्हणून मी ती नोंदणी करतो आहे. त्यानंतर मेंटेनन्स रिक्वायर, ह्या कोडिंग लॅबचं मेंटेनन्स रिक्वायरमेंट मी दोन वर्षाचं ठेवतो आहे. आपण पण दोन वर्षाचं ठेवावं असं मला वाटतं. त्यानंतर क्वांटिटी इन नंबर म्हणजे माझ्या शाळेच्या पटसंख्येच्या पटसंख्येनुसार हे कोडिंग लॅब किती आवश्यक आहेत ती संख्या मी इथं नोंदवायची आहे. एक लक्षात घ्यायचा की शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येनुसार आपल्याला ती मागणी आपल्याला नोंदवावी लागणार आहे. आता मी एक नोंदवतोय माझ्या शाळेसाठी कोडिंग लॅब. नंतर आजच्या दिवशी last date of receive application म्हणजे आजच्या दिवशी मी नोंदणी करतोय म्हणून मी ती नोंदणीची तारीख आज सिलेक्ट करतोय. आणि नंतर ही कधीपर्यंत मला ही अपेक्षित आहे त्याच्यासाठी कमीत कमी आपण सहा महिन्याचा कालावधी आपण इथं नोंदवायचा आहे, सहा महिने ते एक वर्ष. मग आता इथं मी क कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त एक वर्षाचा कालावधी मी इथं टाकतो आहे. दोन हजार सव्वीस मी ही तारीख सिलेक्ट केलेली आहे जुलैची. त्यानंतर ही जी काही मागणी केलेली आहे त्या मागणीबद्दल मला वीस शब्दांमध्ये किंवा जास्तीत जास्त पन्नास शब्दामध्ये मला या कोडिंग लॅबचं महत्त्व किंवा त्याबद्दलची आवश्यकता मी वीस शब्दामध्ये आणि पन्नास शब्दामध्ये, वीस किंवा पन्नास शब्द लक्षात ठेवा, ती त्याचं महत्त्व आपण इथं टाईप करून घ्यायचं आहे. ते टाईप केल्यानंतर आपल्याला सर्वात खाली बघा एक सूचना दिसेल, त्या सूचनेच्या पुढे एक चेकबॉक्स दिसेल. त्या चेकबॉक्सवरती आपण टिक करायचं आहे, त्याला सिलेक्ट करायचे चेकबॉक्सला. चेकबॉक्सला सिलेक्ट केल्यानंतर आपण सेव्ह अँड फी पब्लिश याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपली ही जी मागणी आहे ती मागणी आपली नोंदवली गेलेली आपल्याला खाली त्या यादीमध्ये आपल्याला दिसेल. अशा पद्धतीने ह्या चेकबॉक्सवरती मी क्लिक करतो आणि ते सेव्ह आणि पब्लिश करतो. अशा पद्धतीने ही नोंदवली गेलेली आहे. आता यानंतर मला पुन्हा दुसरं साहित्यांची गरज आहे म्हणून पुन्हा काय करेल मी, ह्या जे प्लस चिन्ह आहे आपण माहिती नोंदवताना आपण त्या प्लस चिन्हावरती ॲड करायचं आहे आपल्याला. पुन्हा त्या प्लस चिन्हावरती आपण ऑरेंज रंगाचं त्याच्यावर पुन्हा क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला डायलॉग बॉक्स ओपन झालेला दिसेल. त्याच पद्धतीने access material category digital infrastructure हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर दुसरं मी आहे घेतलं डेस्कटॉप कॉम्प्युटर, माझ्या शाळेला गरज आहे त्याची. त्यानंतर त्याचा मेंटेनन्स रिक्वायरमेंट जो आहे तो दोन वर्षाचा ठेवतो आहे मी आणि माझ्या पटसंख्येनुसार मला डेस्कटॉप कॉम्प्युटरची आवश्यकता मी संख्या इथं नोंदवतो आहे. दोन ही मी मागणी केलेली आहे, दोन डेस्कटॉप. त्यानंतर आजच्या दिवशी मी नोंदणी करतो आहे, त्याम्हणून आजची तारीख आणि त्यानंतर कधीपर्यंत अपेक्षित आहेत, कमीत कमी सहा महिने आणि त्यानंतर आपल्याला जो काही कालावधी असेल तो आपण तो तिथं ती तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. पुन्हा त्याच पद्धतीने त्या साहित्याबद्दलची थोडक्यात वीस शब्दामध्ये किंवा जास्तीत जास्त पन्नास शब्दामध्ये आपण ती माहिती लिहायची आहे आणि पुन्हा तो खाली जी सूचना आहे ती ॲक्सेप्ट करण्यासाठी त्या चेकबॉक्सवरती आपण क्लिक करायचं आणि सेव्ह आणि पब्लिश करायचं आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या Vidyanjali पोर्टलवरती आपण आपल्या शाळेची नोंदणी करून आवश्यक साहित्यांची मागणी नोंदवू शकतो. धन्यवाद.